पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
न्यू इंग्लिश स्कूल मिरज येथील विद्यार्थ्यांचं जोरदार स्वागत, शाळेची वाजली घंटा. मिरज वृत्त. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 2 जून 2025 रोजी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटी संचलित न्यू इंग्लिश स्कूल मिरजमधील शैक्षणिक वर्ष 2025-26 वर्षाची सुरुवात नवीन विद्यार्थ्यांच्या व त्यांच्या पालकांच्या स्वागताने करण्यात आली. नवागतांचे स्वागत व त्यांच्या पालकांचे स्वागत शाळेतील ढोलवाद्याच्या पथकाने करण्यात आले. नवागतांचे स्वागत औक्षण करून त्यांच्यावर फुलांचा वर्षाव करण्यात आला. याप्रसंगी शाळेतील दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी दिग्विजय मोहन चव्हाण व हितचिंतक गजानन चंद्रशेखर चव्हाण उपस्थित होते. या प्रसंगी शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रसंगी विद्यार्थ्यांचे पालकही मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील इतर शाळा 15 जूनपासून सुरू होणार आहेत. आज 2 जूनला न्यू इंग्लिश स्कूल शाळा सुरू करण्यात आली. शाळेची गुणवत्ता वाढीसाठी, विद्यार्थ्यांना शिक्षकांची ओळख होण्यासाठी, शाळेचे नियम समजण्यासाठी इत्यादी दी चैतन्य एज्युकेशन सोसायटीचे प्रशासकीय अधिकारी माननीय दिग्विजय चव्हाण, गजानन चव्हाण यांनी आलेल्या सर्व नवीन विद्यार्थ्यांचे, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. नवागतांचे स्वागत व त्यांच्या पालकांचे स्वागत करण्याच्या उपक्रमाचे कौतुक सर्व पालकांच्याकडून व समाजाकडून करण्यात आले. विद्यार्थ्यांची शाळेबद्दलची आस्था वाढण्यासाठी अशा कार्यक्रमाचे आयोजन होणे गरजेचे आहे, असे आलेल्या पालकांनी मत व्यक्त केले. Dharmveer News, Vikrant Londhe, Miraj.